नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर बावीस सप्टेंबर भागामध्ये रुपाली बेडरूममध्ये शांत बसलेली असते. तेवढे सर तिच्यासाठी ताट घेऊन येतात आणि म्हणतात, रुपाली तू जेवली का नाही? रुपाली म्हणते, भूकच नाही लागली. तर मी तुला चांगलंच ओळखतो, तू सगळ्यांना जीव घातलं आणि स्वतः नाही जेवली. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी उपाशी राहती त्या इतकं दरिद्र दुसरं काही नाही. रुपाली म्हणते, अहो मला खूप भीती वाटते. तो तो का? ती म्हणते, अमोल मला समजून घेईल ना, कारण मी त्याची खरी आई तर नाही होऊ शकत, पण माझं त्याच्यावर खऱ्या इतकंच प्रेम आहे. आता तो हसतो. ती म्हणते, का हसलात का? तो म्हणतो, अगं अमोल तुला मोठी आई म्हणतो आणि सात वर्षाचं मुलगं ते, त्याला फक्त प्रेम अपेक्षित आहे. रुपाली बोलते, नाही हे फक्त बोलण्यापुरतं नाही राहिलं पाहिजे. तो म्हणतो, किंमत फक्त वस्तूंची केली जाते, प्रेमाची नाही. आणि तू जर अपर्णा आणि प्रेमाची किंमत केली तर याचा त्रास तुलाच होणार आहे. रुपाली म्हणते, नाही हो, मला अमोलशिवाय नाही राहायचं. तो म्हणतो, असं का वाटतो तुला? ती जराशी गोंधळते. तो म्हणतो, त्यापेक्षा त्याला काय हवं नको ते बघ, त्याला जीव लाव ना. ती म्हणते, हो ते मी करतच राहणार, पण. तो म्हणतो, रुपाली हे पण यूज देऊ नको, तू फक्त अमोलला प्रेम देत राहा, मग बघ तो पण तुला किती प्रेम देतो. तो आता रुपालीला व्यवस्थित समजावतो. बापू आणि कदम मस्त गप्पा मारत असतात. बापू म्हणतात, विनायकराव एक गोष्ट नक्की, आपण आयुष्यभराचे पार्टनर आहे. आता दोघं पण खळखळून हसतात. कदम म्हणतात, बापू अमोलची तब्येत ठीक झाली, निर्धास्त झालो मी, पण तेवढं अर्जा आणि आप्पीचं काय चाललं हेच कळत नाही. बापू म्हणतात, हा लहान मुलं निरागस असतात हो, त्यामुळे ते कुणाचाच राग मनात धरत नाही. पण आपण मोठी माणसं मात्र छोट्या छोट्या गोष्टीवरून एकमेकाचा राग धरतो आणि मग वेळ निघून गेली की किंमत कळते. कदम म्हणतात, बापू अर्जा आणि आप्पीला त्यांच्यातल्या अडचणी सोडवायला जमायला पाहिजे, पण त्यांना अमोलमुळे एक दिवस नक्की कळेल हे मात्र खरं. अमोल आवाज देत असतो, मा बाबा मा बाबा. तेवढे त्याला आप्पी दिसते. तो म्हणतो, मा अगं बाबा कुठे आणि तू अशी का बसली आहे? आप्पी म्हणते, बाळा बाबा आपल्याला सोडून गेला. तो म्हणतो, मा पण का? ती म्हणते, कारण आपण त्याला त्याच्यासोबत नको आहे. तो म्हणतो, मा मला बाबा पण सोबत हवा आहे. तेवढे त्याला अर्जुन दिसतो, तो पळत जातो आणि म्हणतो, बाबा. अरे मा अशी का म्हणते की बाबांना आपण नको आहे? अर्जुन म्हणतो, अमोल बाळा मी तुला माझ्यासोबत घेऊन जायला आलो. तो म्हणतो, बाबा मी एकासोबत कसं राहू, मला तुम्ही दोघे पण हवेत. अर्जुन म्हणतो, बाळा मी तुझी व्यवस्थित काळजी घेईल, तुला काय हवं ते नको सगळं बघील, प्लीज हट्ट करू नको. अमोल हात जोडत म्हणतो, प्लीज बाबा ऐक ना माझं. तो आता दोघांना विनवणी करत असतो, पण दोघं पण निघून जातात. आता अमोलला एकदम जाग येते, त्याच्या डोळ्यात पाणी असतं. आता त्याला आठवतं, आप्पी अर्जुनला बोलत असते, मी त्याच्या बाबतीत कधीच गाळ नव्हते. तू मणिमावशीला घरातून बाहेर काढलं तेव्हा मणिमावशी त्याला घेऊन गेल्या. तो म्हणतो, अगं कधीतरी स्वतःची चूक मान्य करायची धमक ठेव की आप्पे, सतत तूच कशी खरी असते ग.
इथून पुढे आपण एकत्र असू ते फक्त अमोलमुळे. इथून पुढे आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं नसेल. तो आता बघतो तर आप्पीवर झोपलेली असते आणि अर्जुन खाली. तो म्हणतो, मा बाबा तुम्ही काही करा, मी तुम्हा दोघांना वेगळं होऊच देणार नाही. आता तो देवासमोर जातो आणि प्रार्थना करतो. तेवढे संकल्प बाहेर येतो आणि डोकून बघत असतो आणि म्हणतो, आप्पे मी नसताना तुझ्या प्रगतीला लय पंख फुटलेत ग, पण आता मी आलो, एक एक करून सगळेच पंख छाटून टाकतो बघ. तो तिच्या नावाच्या बोर्डकडे बघतो आणि म्हणतो, काय तर म्हणे कलेक्टर, तुला काय वाटलं आप्पे, मला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकून माझ्या आईला तुरुंगात पाठवून तू इथं पोरासोबत सुखात राहशील आणि मी तुला राहू देईल एवढं सोपं नाही. देवाने मला जिवंत ठेवलं ते उगीचच नाही. तुझ्या पोराचं मरण तुझ्या डोळ्याने बघण्यासाठी मी अजून जिवंत आहे. तुला माहीत नाही आपे, तुझ्या पोराकडं फक्त दोन महिने आणि तुला ते कधीच कळू देणार नाही. आणि मोठ्याने हसतो. सकाळी अर्जुन उठतो तेव्हा त्याचा हात आप्पीच्या हातात असतो. तो रागात म्हणतो, आप्पे आप्पे उठ. ती आता कशी बशी उठते. तो म्हणतो, हे काय? ती स्वतःचा हात सोडत म्हणते, मी काय केलं? तर तो उगाच तू वेड्याचं सोंग घेऊ नको आ. हे असल्या गोष्टी करून तुला जर वाटत असेल ना माझं मत बदलल तर हा गैरसमज आहे. ती कशी बशी डोळे उघडून म्हणते, अर्जुन तुझ्या बोलण्याला काही अर्थ आहे का? का तू ठरवलं तोंडाला येईल ते बोलायचं? तो म्हणतो, का मी बोललो तर त्रास होतो आणि तू केलं तर चालतं का? ती म्हणते, मला नाही बोलायचं ह्यावर. तो तो बोलण्यासारखं काही उरलंच नसेल ना, नाहीतरी आपल्याला सवयच आहे पळ काढायची. चल जा. ती म्हणते, अर्जुन एक मिनिट, मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही तू काही बोलत सुटायचं. आणि सगळ्यात पहिलं गैरसमज करून घेणं बंद कर. तो म्हणतो, गैरसमज काय केला? ती म्हणते, म्हणजे मी लहान बाळासारखा तुझा हातात हात घेऊन झोपणार आहे का? त्याने काय मिळणार आहे मला? तो म्हणतो, तू झोपेत केलं असं मी म्हणतच नाही. ती म्हणते, म्हणजे मी मुद्दाम केलं? तो म्हणतो, हो, तुला हे नातं टिकवायचं आहे ना. ती म्हणते, तुला नाही टिकवायचं? तो म्हणतो, तसं नाही, प्रयत्न मी केला पण काही होईल असं दिसत नाही ना. ती म्हणते, अर्जुन सात वर्षे आपण लांब होतो, किती महिने प्रयत्न केले? तीन महिने. तर तू खोटं धरून ठेवते ना म्हणून हे सगळं होतं. ती म्हणते, अर्जुन एक मिनिट, मी जेव्हा सांगत होते आपला अमोल जिवंत आहे तेव्हा तुम्हाला हे सगळं खोटंच वाटत होतं. मला वेडी ठरवून तू मोकळा झाला होतास. तो तापे त्या दोन गोष्टीचा काहीच संबंध नाही आहे, पण याची गोष्ट कंप्लीट वेगळी आहे. आता दोघांचं बरंच भांडण होतं. आपे म्हणते, अर्जुन तुला काय म्हणायचं आहे? तो म्हणतो, हेच उगाचच हातात हात येत नाही. ती म्हणते, अर्जुन अमोल बाजूला असताना मी हात तुझा हातात. एकदम तिला क्लिक होतं. ती डोक्याला हात लावत म्हणते, अमोल हे सगळं अमोलने केलं. भांडण करताना तुझा एकदा पण डोक्यात विचार नाही आला का तो म्हणतो तुझा नाही आला का? रोज सकाळी उठून भांडणं व्हायला लागलीत. आता दोघांचं पुन्हा सुरू होतं. शेवटी आप्पी म्हणते सोड सगळं आणि अर्जुन ऐक ना, आपल्यामध्ये जे काय चाललं ना ते सगळं आपण अमोलला सांगूया. त्याला असं फसवण्यात काहीच अर्थ नाही, आपण सांगून टाकूया. तो म्हणतो आपे तू नीट विचार केला? ती म्हणते हो. त्याला शांततेत सांगितलं ना तो घेईल नीट समजून. तेवढ्यात अमोल म्हणतो मा बाबा. आता दोघं पण घाबरतात आणि म्हणतात अमोल तू? तर हो बाबा नीट बघ मीच आहे. ते हसायचं नाटक करत म्हणतात काहीच नाही, काय झालं रे? तर तुम्ही कशाला सांगू, तुम्हीच सांगा ना काय झालं? अर्जुन म्हणतो का बाळा तुला काही त्रास झाला का? तर तो हो मला आज खूप त्रास झाला. आपी म्हणते का? तो म्हणतो बाबांमुळे मला खूप त्रास झाला आणि म्हणून मी बाबांना शिक्षा देणार. तू आज खाली का झोपला होतास? अर्जुन म्हणतो अरे ते. तर म्हणतो सांग बाबा लवकर सांग. अर्जुन म्हणतो अरे मला वर गादीवर झोपच येत नव्हती. तो म्हणतो का बाबा तुला माझ्याजवळ झोप येत नाही का? आपी म्हणते अमोल बाबाला असं बोलतात का? तो म्हणतो मा मग तो असा का वागतो? बाबा तुला एक शिक्षा, तू वरती झोपायचं, मी असो किंवा नसो. आपी म्हणते बाळा तू असं का बोलतो, तू असणारच आहे ना आमच्याबरोबर. अमोल म्हणतो तुम्ही दोघे एकत्र हवे आणि ते पण एकमेकांच्या सोबत. आपी म्हणते हो बाळा. अमोल म्हणतो मी आलोच. तो पळून जातो. आपी म्हणते बघितलंस त्याचा हट्ट बघितलास? म्हणूनच म्हणते त्याला लवकरात लवकर सगळंच सांगून टाकूया. तो म्हणतो आपे तुला वेड लागलंय का? अगं मी फक्त खाली झोपलो तर तो मला शिक्षा सांगून गेलाय. अगं आपण दोघं एकत्र नसल्यावर त्याला त्रास होतो. ती म्हणते मग आता काय करायचं? तो म्हणतो बघू. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.